भाजपचे ज्येष्ठ नेते आणि आमदार कालिदास कोळंबकर आपल्यासोबत आहेत, आपण त्यांच्याशी बातचीत करतोय. कोळंबकर साहेब, तुम्ही पोलिसांच्या घराच्या संदर्भात उपोषण केलेलं आहे, काय नेमका मुद्दा आहे आणि तुम्हाला काय सांगायचं आहे?
हा जो विषय आहे अत्यंत महत्त्वाचा विषय आहे. अनेक वर्ष मी ह्या विषयासाठी मी भांडतोय. बिडीचाळीचं डेव्हलपमेंट, पोलिसांचं डेव्हलपमेंट हे दोन इश्यू माझे अत्यंत महत्त्वाचे होते आणि बिडीचाळीच्या डेव्हलपमेंटमध्ये मला यश आलं. पोलिसांचं थोडंसं अधिकारीच पुढे मागे करत होते आणि त्याच्यामुळे हे काम थांबलं होतं. देवेंद्रजींच्या मनात सुरुवातीपासूनची ह्या पोलिसांना काहीतरी हक्काचं घर द्यावं ही त्यांची मनापासूनची इच्छा होती आणि त्या पद्धतीने हे अनेक वर्ष हे प्रयत्न चालू होते. हाऊसमध्ये सुद्धा देवेंद्रजींनी ह्या बाबतीमध्ये शब्द दिला होता आणि अशा पद्धतीने हे डेव्हलपमेंट चालू असताना ह्या डेव्हलपमेंटमध्ये गती यावी आणि ज्या पद्धतीने अस्थिरता येत होती त्यामुळे मी ह्या उपोषणाला मी बसलो. हे उपोषण करण्याचं माझं वय नाही आहे, परंतु पोलिसांना हक्काची घरं मिळावी आणि माझं जे स्वप्न होतं ते स्वप्न साकार व्हावं ह्यासाठी मी उपोषणाला बसलो.
बरं.
मी सत्ताधारी पक्षाचा आमदार आहे,
हां.
मला समस्या आहे, परंतु अनेक वेळा मी साहेबांना जाऊन सांगणं माझ्या विचाराला ते पटत नव्हतं, म्हणून मी उपोषणाला बसलो.
बरं. मग पोलीस वसाहती म्हणजे वर्षानुवर्ष अनेक जण जे आहेत त्या वसाहतीमध्ये राहतात आहे, हे शक्य आहे त्यांना तिथेच घरं देणं?
ह्या दुनियेमध्ये अशक्य काही नाही आहे.
हं, हं,
बिडीचाळीचं तुम्हाला माहिती होतं
हं,
की त्यांना इथे हक्काची पाचशे कार्पेट घरं मिळते नाही, हे तुमच्या ध्यानीमनी होतं का?
हं, बरोबर.
मग आधी आपण निगेटिव्ह का राहावं ह्या मताचा मी आहे.
हं,
पॉझिटिव्ह राहिल्यानंतर पॉझिटिव्ह काम होते ह्या मताचा मी आहे.
बरोबर. काल तुम्ही उपोषण केलं, उपोषण सोडवायला अनेक जण आले होते. तुम्हाला आता शासकीय पातळीवरून काय आश्वासन देण्यात आलेलं आहे?
बघा, आम माझा विश्वास मुख्यमंत्री Devendra Fadnavis साहेबांवरती आहे, अंधविश्वास आहे.
आणि त्याच्यामुळे त्यांनी मला फोन करून सांगितलं, कर्जाचे हे काय आहे ते मी घेतो निर्णय, तुम्ही काय काळजी करू नका, उपोषण मागे घ्या.
हं, हं.
आणि त्यांच्या शब्दाला एक किंमत देऊन कालचं उपोषण मी मागे घेतलं. आणि साहेब अधिवेशन काळामध्ये तो निर्णय घेत आहेत पोलीस हाऊसिंगचा.
बरं. अ, तुमच्या विभागात अनेक पोलीस वसाहती आहेत, तिथे हा निर्णय होईल की हा मुंबईभरासाठी लागू असेल, त्याविषयी काय माहिती?
बघा, शेवटी मी जेव्हा हा विषय मांडतोय तर माझ्या जागी तुम्ही असते तर आपल्या विभागाचा आधी पाहणार, नंतर आजूबाजूचं पाहणार, पण पाहणार एवढं नक्की.
हं. हं. हं, हं. बरं. अ, मागे देखील तुम्ही हा सगळा मुद्दा उपस्थित केला होता. आता उपोषण अ, केलेलं आहे, आश्वासन मिळालं आहे असं तुम्ही सांगताय, पण तरी परत दिरंगाई झाली तर काय?
एक तुम्हाला सांगतो, Devendra Fadnavis साहेबांची जी बॅटिंग आहे
हं.
आणि ज्या ज्यावेळी त्या व्यक्तीने शब्द दिला आहे
हं.
ते शब्द दिल्यानंतर कधी कॉम्प्रोमाइज करत नाही,
हं.
हा आजपर्यंत इतिहास आहे. आणि त्या पद्धतीने ते शब्दाला शब्द दिल्यानंतर शब्दाला जागणार आहे ह्याबद्दल माझ्या मनात शंका नाही.
ठीक. धन्यवाद ही सगळी बातचीत केल्याबद्दल. व्हिडिओ जर्नलिस्ट अरविंद मोरेसह मी Devendra Kolhatkar, N D T V Marathi, Mumbai. यावेळी मी नायगाव इथल्या पोलीस वसाहतीमध्ये आहे आणि माझ्यासोबत पोलीस कुटुंबीय आहेत, त्यांच्याशी आपण बातचीत करतोय. मला सांगा, अ, तुमचा घरांचा नेमका विषय काय आहे, काय तुमची शासनाकडे मागणी आहे?
नमस्कार. आम्ही माननीय व अ, माननीय आमदार श्री कालिदास कोळंबकर साहेबांच्या वडाळा विधानसभेतील पोलीस पत्नी सगळ्याजणी. आमची एवढीच मागणी आहे की म्हणजे साहेबांनी एक प्रपोजल सबमिट केलं होतं सरकारकडे की आणि ते संजय बर्वे साहेबांनी केलं होतं.
हं. हं.
तेव्हाचे ते I P S अधिकारी होते आणि पूर्ण प्रपोजल साहेबांनी आमचं त्या तेव्हापासून ते पाठपुरावा करतायत की पोलिसांना हक्काची घरं मिळावी म्हणून.
हं. हं.
साहेबांनी वारंवार म्हणजे आज वीस वर्ष झाली साहेब त्याचा पाठपुरावा करतायत.
हं.
त्याच्यानंतर माननीय मुख्यमंत्री Devendra Fadnavis साहेबांनी एक संघटना म्हणजे घटना स- कमी समिती नेमली.
हं.
त्या समितीवरती वत्सला नायर मॅडम होत्या.
हं.
त्यांच्या अंतर्गत दोन मिटिंगा झाल्या. परत त्याच्यानंतर अजून दोन मिटिंगा झाल्या. पण आमच्या माननीय आमदार साहेबांना पण त्यावेळी बोलवलं नाही. आणि अ, प्रत्येक वेळेला म्हणजे अ, अ, हे
अ, लांबणीवर पडत होत्या मीटिंग्स मीटिंग्स लांबणीवर जात होत्या आणि एक नंतर मीटिंग एक घेतली गेली, त्याच्यावर अधिकारी वर्गांनी सांगितलं की हा इथे देता येणार नाही,
लांबणीवर पडतोय
हं.
अ, पनवेल वगैरे अशा वि वेगळ्या ठिकाणी आपण देऊन बघू, हे करू.
असं त्यांनी सांगितलं. मग कोलंबकर साहेब त्याच्यावर नाराजगी व्यक्त केली की नाही, मी देवेंद्र साहेबांशी बोलूनच याचा फायनल निर्णय घेईल. माझा पोलीसवाला इथून मुंबईच्या बाहेर गेला नाही पाहिजे, तो पनवेल वगैरे त्या साईडला जाऊन ड्युटी कशी कशी करणार आणि त्यांची मुलं का मुंब मुलं कुटुंब का मुंबई बाहेर जाऊन का राहणार, असं त्यांनी स्वतः मत मांडलं. आणि त्याच्यानंतर परत देवेंद्र साहेबांची भेट घेण्याचा वारंवार प्रयत्न केला, इतर अधिकाऱ्यांशी पण त्यांनी बोलणं केले, सगळे पॉझिटिव्ह आहेत, पण निर्णय कुठे तो लवकर लागत नाही. आम्ही एकशे ऐंशी फुटा स्क्वेअर फुटाच्या घर घरात राहतो, ब्रिटिशकालीन या इमारती आहेत, आज ना उद्या त्या तोड तोडणारच आहेत, सहा महिन्यानंतर ह्यांना नोटीस लागणार, त्याच्यानंतर मग आमचं काय? जे टाउनशिप प्रकल्प उभा केला जाणार आहे तो इतर नवीन येणाऱ्या पिढीसाठी त्याचा उपयोग आहे, पण जे आम्ही जुने लोक आहोत, पिढ्यानपिढ्या पिढ्यान पिढ्या राहतोय, त्यांचं पुढे कसं होणार याचा सरकारने गांभीर्याने थोडा विचार केला पाहिजे. सहानुभूतीपूर्वक विचार आमच्याबद्दल केला तर तुम्ही योग्य निर्णय आमच्याबद्दल घेऊ शकाल. शासनाकडे आमची फक्त एवढंच विनंती आहे की जे काही निर्णय घ्याल तो सहानुभू सहानुभूतीपूर्वक आमच्या घेऊन आमच्या घरांचा प्रश्न, आम्हाला मालकी हक्काचं घर हवं आहे आणि आम्हाला फुकट नको आहे. जो काही भाव ठरेल, जे काही असेल कायदेशीर परवडणाऱ्या भावात ते आम्ही घेऊ.
बरं. म्हणजे मला म्हणायचं की या ज्या इमारतीच्या ठिकाणी आपण उभे आहोत, या इमारती उद्या तुटतील, तर याच ठिकाणी तुम्हाला ती घरं मिळाली पाहिजे.
हो हो नक्कीच इथेच मिळाले
हां.
नाही, त्याच्याबद्दलचं जे संजय बर्वे साहेबांचा प्रपोज प्रपोजल केलं आहे, इमारतींच्या ठिकाणी शासकीय ठिकाणी आपल्याला देता येणार नाही, पण जो बांधून भूखंड उरेल त्या भूखंडामध्ये नंतर ह्याच पोलीसवाल्यांचा पुनर्विकास करावं असे
पाहिजेत. हा, इथे म्हणजे
आम्ही सर
प्रपोजल केलं होतं. ह्या बोलतील.
सरकारकडे आम्ही तशी मागणी पण केली आहे, साहेबांनी आमच्या लेटर पण दिले आहे की उर्वरित म्हणजे आता टाउनशिपमध्ये जी घरं बांधणार आहेत त्याच्यामध्ये जो उर्वरित भूखंड आहे त्याच्यामध्ये पोलिसांना मालकी हक्काची घरं तुम्ही देऊ शकता म्हणून म्हणून त्या संदर्भात साहेब पण आमचा खूप पाठपुरावा करत आहेत.
बरं, तुम्हाला काय म्हणायचं आहे?
आम्हाला एवढंच म्हणायचं आहे की आज या मुंबईसाठी आमचे पोलीसवाले दिव दिवसरात्र काम करत असतात. आमच्या नोकऱ्यांना टाईम लिमिट हा नसतो. ठीक आहे, आम्हाला पोलीस पत्नी म्हणून त्याचा अभिमान आहे, चा चांगलीच गोष्ट आहे की मुंबईसाठी आम्ही आमचं आयुष्य देतो, पण कुठेतरी आमचा हा सहानुभूतीपूर्वक विचार व्हावा. माननीय Devendra Fadnavis जी नेहमी आमच्या बाजूनेच बोलले. ज्या ज्या वेळेला त्यांची आम्ही भेट घेतली आहे किंवा Eknath Shinde ची आम्ही भेट घेतली आहे, प्रत्येक वेळी त्यांनी आम्हाला सहानुभूती दाखवली आणि त्यांनी आम्हाला हे शब्द पण दिला आहे की नाही, पोलीस पत्नींच्या मनातला जो घराचा विषय आहे आम्ही पूर्ण करणार म्हणून. तर आम्हाला त्यांच्याकडून खूप साऱ्या अपेक्षा आहेत, ते फार चांगले निर्णय घेतात, त्यांनी आमच्या बाबतीतही खूप चांगला निर्णय घ्यावा.
बरं. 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 आणखी काही अ, पोलीस पत्नी आपल्यासोबत आहेत, त्यांच्याशी बातचीत करूया. मला सांगा, याच्यापूर्वी देखील हा सगळा मुद्दा जो आहे तो चर्चेत आला होता, त्यावेळी देखील शासनाकडे निवेदनं वगैरे देण्यात आली होती, त्यावेळेस काय उत्तर तुम्हाला मिळालं?
हां. हो, गेले होते. त्यावेळी आम्हाला उत्तर असं मिळालं की प्रोसेसिंग चालू आहे, बैठकी घेण्यात आला, कागदपत्र देखील पुरवण्यात आली, मग निर्णय घेण्यात येईल. पण काय काय अशा पण परिस्थिती आल्या की त्यावेळी ते कॅन्सल करावं लागलं, म्हणजे त्यांचे प्रॉब्लेम आले किंवा असं कोरोनाचा वगैरे प्रॉब्लेम आला, त्यामुळे ते पुढे ढकललं गेलं. पण आम्हाला नाही असं मिळालं नाही कधी की आम्ही करणारच नाही म्हणून, नेहमी सकारात्मक उत्तर मिळालं. पण ती दिरंगाई होता होता आमचं नुकसान असं झालं की आमच्या या लढाईतले काही लोक रिटायर होऊन बाहेर गेले.
त्यामुळे मग तसं आता उद्या आम्ही सुद्धा रिटायर होणार, मग हा जर एवढा पंधरा पंधरा वर्षाचा गॅप होऊन जर वेळ लागत असेल तर मग प्रॉब्लेम काय आहे हेही आम्हाला समजणं उपयोगाचं होतं.
हं.
आणि आमचे साहेब साहेब असे कसे त्यांचं वय पण झालेलं आहे, पण ते सातत्याने पाठपुरावा करतात, जिथे बैठक घेतील तिथे जातात, काय मागतील की बाबा ह्या उणीवा आहेत त्या उणीवा आहेत, ते सगळं पेपरवर्कसुद्धा करतात. मग त्यांचंही म्हणणं असं आहे की का दिरंगाई होते, बाकीचे निर्णय जे घेऊ जा घेतले जाऊ शकतात, मग ह्याला का वेगळं आहे, कारण इतरांप्रमाणेच आम्ही ती मागणी आहे आमची.
बर. नायगावमध्ये एकूण किती वसाहती आहेत, किती कुटुंबीय इथे राहतात पोलिसांचे?
एकूण दीड हजार आहे.
हां, पंधरा पंधराशे आहेत, त्याच्याही वरती आहेत आमची, म्हणजे जी आता मागणी आमची पूर्ण आहे ती.
हां. हां. हं. हं, हं.
आणि संयुक्त फक्त एकाच याच्यासाठी नाही, तर साहेबांचं म्हणणं आहे की सगळ्यांना सगळ्यांसाठीच ते असावं, पण सुरुवात मात्र आमच्या इथून व्हावी.
हं. हं. बर. अ, तुम्हाला काय सांगायचं आहे?
नाही, म्हणजे जिथे जिथे आम्हाला साहेबांनी प्रत्येक वेळेला बोलवलंय, साहेबांच्या थ्रू आम्हाला बोलवलंय, तर आम्हाला आहे ना सकारात्मक भूमिका नेहमी मिळालेली. फक्त काय होतं आहे आता की खूप जण भाडं भरून अजून पण राहत आहेत, जे रिटायर झालेत किंवा आता मी पोलीस पत्नी विधवा, तर मग आमचं पण सेम तेच होतं आहे. अनुकंपा तत्वावरती माझा मुलगा आहे, यांची मुलगी आहे, हां, तर मग त्याच्यामध्ये मग आमचं पण भाडं वाढत जातं. मग हे आमची अजून पेन्शन चालू झालेली नाही, मग तर त्याच्यासाठी आम्हाला काय, म्हणून आम्ही थोडंसं आहे ना पुश करतोय त्या गोष्टीला की लवकरात लवकर आम्हाला तुम्ही निकाल द्या.
बर. बर. आता तुम्ही ज्या क्वार्टर्समध्ये राहताय ती किती साधारण जुनी आहेत क्वार्टर्स?
अ, शंभर वर्ष पूर्ण झाले.
शंभर वर्ष झाली आणि एकशे ऐंशी स्क्वेअर फूट आहे,
अच्छा. हां.
या
त्याच्यामध्ये फक्त एक कुटुंब हार्डली राहू शकतं.
या ब्रिटिशकालीन क्वार्टर्स आहे.
हां, ब्रिटिशकालीन क्वार्टर्स आहे,
पूर्वी इकडे जेल म्हणून कोण ठेवायचे आणि नंतर कोणी लोक राहायला तयार नाही झाली तर ती पोलिसांना दिली.
म्हणून ते गव्हर्नमेंटला देण्यात आलं,
आता पोलिसांची कुटुंब राहिली. आता ह्या ह्या प्रश्नांमुळे आमच्या मुलांना लग्न होत नाही आहेत, मुलं शिक्षण घेतात आहेत, एवढ्याशा घरात राहतात. जे कामावरनं बंदोबस्तावरनं येणारा पोलीस आहे तो त्याला आरामाची सोय नसते.
नाही मिळू शकत.
घरी म्हातारी आज आई वडील असतात, त्यांची झोपायला सोय नसते.
हां, आई वडिलांना
आणि इथे महत्त्वाचा प्रॉब्लेम म्हणजे टॉयलेट जे कॉमन आहेत. कोरोनामध्ये तर आमची खूप बेकार अवस्था होती.
बर. आता हे तोडणार आहेत क्वार्टर्स येत्या काळात?
हो, हे तोडणार आहेत.
हां,
हो तोडणार आहे,
हे क्वार्टर्स आता तोडून टाउनशिप म्हणून त्यांनी एक जी आर काढलाय की त्या टाउनशिपमध्ये
हां, हां.
भाडेतत्वाचे भाडे तत्वावर देणार,
भाडेतत्वावरती पोलिसांना देणार म्हणून, शासकीय निवासस्थानं पण ती भाडेतत्वावर
म्हणजे शासकीय निवासस्थानच आहे ते, की जोपर्यंत तुम्ही नोकरीत आहात तोपर्यंतच ते तुम्ही
ती वापर
म्हणजे जसं या आहेत ना
तिथे राहू शकता.
जसं आता सध्या आहे.
जसं आता आहे तसं तसं तो दिलेला आहे.
ठिकाणी. हां.
पण आम्ही मागणी ती करतोय की ती करा तुम्ही बिल्डिंग. तुम्ही एक दहा शासकीय इमारती बांधता आहेत, त्याच्यामध्ये चार इमारती तुम्ही आम्हाला हाऊसिंग म्हणून देऊ शकता ना, स्वतःच्या म्हणून देऊ शकता. कारण आम्ही आज एवढे वर्ष सा वयाच्या साठीपर्यंत प्रत्येक पोलीसवाला काम करतोय. साठ वर्षानंतर त्याची काय कंडिशन असते, मेडिकल त्याचं किती हालत असतात ते सगळ्यांना माहिती आहे.
पिढ्यानपिढ्या.
आम्हाला त्याच्याबद्दलही काही नाही, ते आमचं कर्तव्य आहे, ते आम्ही करतो. पण शासनाने थोडा लवकरात लवकर आमचा निर्णय लावा, कारण प्रत्येक वेळेला समिती होते, त्या समितीचा न निर्णयच होत नाही, पुन्हा समिती बनते, तिचा काही निर्णयाचा पत्ता नाही. म्हणजे समित्यावर समित्या बनतात. आणि माननीय आमदार आणि आम्ही प्रत्येक वेळेला ह्याचा पाठपुरावा करतो, पण निर्णयच काही देत नाही ठोस असा निर्णय. आणि आम्हाला लवकरात लवकर जी आर त्यांनी काढावा, लेखी स्वरूपात आम्हाला द्यावं असं आम्हाला वाटतं.
तुम्ही कधीपासून इकडे राहायला?
भरपूर वर्ष झाले.
हां.
हां, भरपूर वर्ष झाले, पण अजून पण निर्णय आता झालं काय, नंतर परत जाऊ परत जाऊ असं करून करून भरपूर वर्ष झाले आम्हाला पण तेच.
माझा तर जन्मच ह्या कॉलनीमधला, माझा स्वतःचा जन्म ह्या कॉलनीमधला आहे.
तीन पिढ्या एकाच रूममध्ये राहतात.
साहेबांनी
आता मी ज्या रूममध्ये राहते ते माझे मिस्टर, माझे सासरे असे, म्हणजे आमच्या शेजारी जे राहतात त्यांची तिसरी पिढी त्याच रूममध्ये आहे. मग त्यांनी जे केलंय ते पुढच्या पिढीसाठी नको म्हणून साहेबांनी जरा लवकर निर्णय घ्यावा.
बरं, म्हणजे कुठल्याही हं.
साहेब साहेबांनी जे आता उपोषण केलं आहे आणि अ, पहिलं म्हणजे मेन म्हणजे हे जो सगळा पाठपुरावा आहे साहेबांबरोबर, आमचे साहेबांचे पी ए जे बाबू शिंदे आहेत ते पण खूप पाठपुरावा करून ह्याचे सगळे लेटर्स, जी आर वगैरे सगळं जे आहेत ते साहेबांपर्यंत व्यवस्थित पोहोचवतात.
हं.
पण ह्याचा निर्णय लागत नाही म्हणून साहेब काल उपोषणाला बसले होते.
बरं.
आणि साहेबांनी सांगितलंय की आता उद्या तेवीस तारखेपासून अधिवेशन चालू आहे, त्या अधिवेशनामध्ये जर परत मा मागणी आपली मान्य नाही झाली तर ते उपोषणाला बसा. आणि त्यावेळेला ते उपोषण हे पूर्ण फायनल आमरण उपोषण असतं आणि त्याबरोबर पोलीस पत्नी पण आम्ही सगळ्या बसणार आहेत उपोषणाला.
आणि त्यावेळेला पोलीस पत्नीही उपोषणाला बसते.
एकजुटीने आम्ही बसण्याचा निर्णय घेतलाय.
तो निर्णय घेणार आहे आम्ही की त्यांच्यासोबत आम्हीही बसणार आहे आणि ते फायनल निकाल
आम्ही बसणार आहे यावेळेला तर नाही सांगितलं.
इतरांना जशी घरं मिळतात तसं आम आम्हाला पोलीसवाल्यांना का मिळू नये?
असणं गरजेचं आहे. हां
आणि आम्ही ही घरं फुकट मागत नाही, आम्ही विकत मागतोय.
हां, अशी मागणी आहे आमची.
मग शासनाने त्याचा विचार करावा की ह्यांना ही घरं मिळाली पाहिजे आणि कशी प्रकारे मिळत देता येईल याचा शासनाने विचार करून आम्हाला घर द्यावं, ही विनंती आहे शासनाकडे.
आणि कसं ज्या वेळ हां, आणि हे कशी वर्षानुवर्षे जुनी आहे, तुम्ही ते मो ती पा पाडणारच आहेत ना, मग ते थोडा एफ एस आय आम्हाला देऊन शासकीय निवासस्थानं पण होतील आणि आमचे काय जास्त नसतात माणसाचे सगळे आमचे पंधराशे जे आम्ही सांगितले ते तेवढा जागा आम्हाला एफ एस आय दिला तर आमचं सुद्धा होऊ शकतं, कारण पिढ्यानपिढ्या तिथे राहिलेलो आहे आम्ही आणि जर जागा भूखंड उपलब्ध असेल तर देण्यास काही हरकत नाही.
ठीक. म्हणजे कुठल्याही परिस्थितीमध्ये मालकी हक्काची घरं मिळावीच अशी अ, आग्रही मागणी शासनाकडे या पोलीस पत्नींची असलेली आपल्याला पाहायला मिळते. व्हिडिओ जर्नलिस्ट अरविंद मोरेसह मी Devendra Kolhatkar, N D T V Marathi, Mumbai.